आदी कर्मयोगी अभियान अंतर्गत कार्यशाळा संपन्न. केंद्र सरकारच्या एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्पाअंतर्गत धरती आबा जनजाती ग्राम उत्कर्ष अभियान अंतर्गत अभिमुखता कार्यशाळा गटविकास अधिकारी एन टी खिल्लारे यांच्या अध्यक्षतेखाली तसेच नायब तहसीलदार गणेश मिसाळ यांच्या प्रमुख उपस्थितीत घेण्यात आली. गटशिक्षणाधिकारी सतीश शिंदे, सुवर्णालंकार मंडळाचे अध्यक्ष गजानन उदावंत, अव्वल कारकून धनराज भुते यांची प्रमुख उपस्थिती होती. सुरुवातीला मान्यवरांनी बिरसू मुंडा यांच्या प्रतिमेचे पूजन करून दीपप्रज्वलन केले. यावेळी प्रस्तावना प्रकल्प अधिकारी पुरुषोत्तम कायंदे यांनी केली. यावेळी धरती आबा ग्राम उत्कर्ष अभियान अंतर्गत जाफ्राबाद तालुक्यातील भारज खुर्द गावात प्रशासकीय यंत्रणेने आदिवासी विकास प्रकल्पातील गाव आणि उपेक्षित वंचित समाजाच्या उत्कर्षासाठी अभियानात कार्य करावे, अनुसूचित जमातीच्या वैयक्तिक आणि सार्वजनिक लाभाच्या योजना प्राधान्याने राबवून लाभ द्यावा, असे खिल्लारे यांनी सांगितले. यावेळी आदिवासी गावाचा सूक्ष्म विकास आराखडा, ज्यामध्ये आरोग्य, शिक्षण, कृषी, रस्ते, उद्योग, उपजीविका, आरोग्यदायी, स्वच्छ व हरित गाव, पर्यावरण संतुलित समृद्ध गाव संकल्पना साकारण्यासाठी लोकसहभाग आणि प्रशासन यांचा सहभाग आवश्यक असल्याचे प्रवीण प्रशिक्षक गजानन उदावंत यांनी सांगितले. यावेळी उत्कर्ष अभियान संदर्भात आदिवासी विकास निरीक्षक पुरुषोत्तम कायंदे यांनी माहिती दिली. यावेळी सहाय्यक गटविकास अधिकारी V T Jaybhaye, sarpanch Gajanan Gavhane, D J Salve, G V Shelke, N A Padghan, S R Ghage, S W Naik, R S Taru, M G Dandge, S R Kewat यांच्यासह विविध विभागांचे कर्मचारी उपस्थित होते.
आणि त्या ठिकाणी जे काही आपला आदिवासी समाज जो त्या ठिकाणी आहे, त्या समाजाचा विकासासाठी आणि उन्नतीसाठी ज्या काही सतरा विभागामार्फत ज्या स्कीम राबवल्या जातात, त्या प्रत्येक स्कीममधून त्या गावाला, त्या आदिवासी बांधवांसाठी ज्या ज्या काही योजना आहेत, त्या योजना त्यांना मिळवून देण्यासाठी म्हणून आज आपण या ठिकाणी ते प्रशिक्षण घेत आहोत. आपल्याला सर्वांना आपल्या विभागामार्फत ज्या ज्या योजना आहेत, मग त्याच्यामध्ये तहसील असेल, पंचायत समिती असेल, एम एस सी बी असेल, त्या सगळे जे काही डिपार्टमेंट आहेत त्यांच्यामार्फत ज्या योजना राबवल्या जातात. आता आपल्या प्राथमिक स्वरूपात गावाचा सर्वे झालेला आहे, त्यांना काय काय सुविधा नाही, कोणाकडे राशन कार्ड नसेल, कोणाकडं भारत आपल्या याचे आयुष्यमान भारत कार्ड काढलेले नाही, कोणाला जातीचे प्रमाणपत्र नाही, तसं आपण त्या ठिकाणी आता सर्वे केलेला आहे. आणि प्रत्येक डिपार्टमेंट आपापल्या पद्धतीनं त्या ठिकाणी त्या सुविधा त्यांना कशा मिळतील यासाठी प्रयत्न करत आहेत. तसेच आता आपल्याला गावाचा परिपूर्ण आराखडा, म्हणजे त्या गावाला काय सुविधा पाहिजे अशा सगळ्या सत सतरा डिपार्टमेंट समोर ठेवून आपल्याला एक त्या ठिकाणी एक आराखडा तयार करायचा आहे. आणि त्या आराखडा तयार करून दोन ऑग ऑक्टोबरच्या ग्रामसभेमध्ये त्या आराखड्याला आपल्याला मान्यता घ्यायची. आता हे प्रशिक्षण झाल्याच्या नंतर तुम्हाला ग्राम पातळीवर सुद्धा चार दिवसाचं आहे ना आपलं प्रशिक्षण, चार दिवसाचं प्रशिक्षण आता ग्राम पातळीवर होणार आहे आणि त्या प्रशिक्षणामध्ये आपण सगळ्यांनी मिळून तो प्रोग्राम आपल्याला दोन ऑक्टोबर पर्यंत आराखडा पूर्ण करायचा आहे. तेव्हा आता आपण सर्वांना सर तुम्हाला सविस्तर या बाबतीत प्रशिक्षण देणारच आहे. याबाबत मी आपल्या प्रशिक्षणात शुभेच्छा देतो आणि थांबतो.